गोंदियात केंद्राच्या धोरणाविरोधात राज्य सरकारी कर्मचारी कामगारांच्या संपाला शंभर टक्के प्रतिसाद. एसी केंद्र सरकारने देशात कोरोनाच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत कामगार व सरकारी निमसरकारी कर्मचारी हितैषी कायदे संपुष्टात आणून चार कामगार संहिता लेबर कोड संमत केले. तसेच छोट्या शेतकऱ्यांना अडचणीत आणून बड्या कंपन्यांना आर्थिक लाभ होईल आणि त्या कंपन्यांना जीवनावश्यक वस्तूंचा काळाबाजार करण्यास जास्तीत जास्त संधी कशी मिळेल याची व्यवस्था करणारे कायदे पारित केले आहे. कोरोनामुळे करण्यात आलेल्या लॉकडाऊनच्या काळात कोट्यवधी कामगार व उद्योजक कारखानदार हे व्यवसाय बंद असल्यामुळे आर्थिक डबघाईस आले आहेत. याउलट देशातील मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांचे मूल्य अब्जावधी रुपयांनी वाढले आहे. सर्वसामान्य जनतेच्या अधिकारांचे, लोकशाहीचे संरक्षण करण्यासाठी तसेच मोदी सरकारच्या सरकारी निमसरकारी कर्मचारी विरोधी, कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविरोधी धोरणांना विरोध करण्यासाठी आज राज्यभर बंदचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला गोंदिया जिल्ह्यातील कामगार संघटनासोबतच राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेसह जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, ग्रामसेवक संघटनासह सर्व संघटनांनी काम बंद आंदोलन पुकारल्याने सर्व शासकीय कार्यालय आज ओसाड पडले होते.